कॅरिंग फ्रेंड्स ग्रुप कर्जत तालुक्यातील दुर्गम आणि आदिवासी भागातील वाड्यांना पाणीपुरवठा, साहित्य यांची मदत करत असते, तर कर्जत तालुक्यातील जिल्हा परिषद शाळांना वेगवेगळ्या प्रकारचे साहित्य यांची मदत करत असते. त्याच माध्यमातून कॅरिंग फ्रेंड्स ग्रुपकडून जिल्हा परिषदेच्या 3 शाळांना अँड्रॉईड टीव्ही वाटप करण्यात आले. उमरोली येथील जिल्हा परिषद शाळेत झालेल्या अँड्रॉईड टीव्ही वाटप कार्यक्रमाला कॅरिंग फ्रेंड्स ग्रुपचे प्रमुख नितीन शहा तसेच संघपाल वाटोरे, अनिकेत मोरे, दिनेश सुतार, किशोर गायकवाड आदी उपस्थित होते. यावेळी शाळेच्या मुख्याध्यापिका शारदा साबळे तसेच शिक्षक विजय पवार, शीतल माने यांच्यासह शाळा व्यवस्थापन अध्यक्ष सचिन लोंगले हे उपस्थित होते. तर तेथील गायक अश्विनी हरेश्वर घारे आणि रोहित सचिन लोंगले यांनी स्वागत गीत सादर केले. केअरिंग फ्रेंड्स ग्रुपकडून कोल्हारे येथील रायगड जिल्हा परिषदेच्या पहिली ते सातवी पर्यंत शिक्षण देणाऱ्या शाळेत अँड्रॉईड टीव्ही वाटप कार्यक्रमाला नितीन शहा यांच्यासह ग्रामपंचायत सदस्य विजय हजारे, कर्जत तालुका बैलगाडा संघटना खजिनदार विजय म्हस्कर, शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष मंगेश गोमारे तसेच संघपाल वाठोरे, दिनेश सुतार यांच्यासह पालक काळूराम गोमारे आदी उपस्थित होते. Karjat Live साठी महेश भगत, नेरळ.